आपण तूप गरम केले, त्यामुळे काजू, बदाम आणि मनुके हे तुपावर आपण भाजून घेऊया. भाजून झाले, आपण काढून घेऊया. आता इथं अजून थोडं तूप राहिले, त्या तुपात आपण तांदूळ भाजून घेऊया. तांदूळ सफेद होईपर्यंत भाजून घ्यायचे. आपले तांदूळ भाजलेत. आता हे तांदूळ थंड झाले का आपण मिक्सरला बारीक करून घेऊ. इथं आपण पाणी गरम करायला ठेवले, थोडंसं हलकंसं गरम झाले, त्यामध्ये आपण बारीक केलेले तांदूळ टाकूया. आता हे तांदूळ आपल्याला शिजून घ्यायचे पूर्ण. आपण तुपावर भाजलेले तांदूळ आहेत, ते मिक्सरला बारीक केलेत आणि पाण्यात टाकलेत. आता हे आपल्याला पूर्ण शिजून घ्यायचे. आपले ते तांदूळ शिजलेत, अगदी पाच मिनिटच लागले तांदूळ शिजायला. त्यामध्ये आपण दूध ओतूया आणि मिक्स करून घेऊ. आता दूध तुम्हाला किती घट्ट पातळ पाहिजे त्याप्रमाणे दूध ओता तुम्ही. त्यामध्ये आपण साखर घालू आणि मिक्स करून घेऊ. मी तांदूळ धुवून सुकवलेत आणि मग नंतर भाजलेत. आता आपण याला उकळी येऊन देऊ. आपल्या खिरीला उकळी आली आहे, त्यामध्ये वेलची पावडर आणि आपण ड्रायफ्रूट भाजून घेतलेत ते टाकून दिलेत. आणि अगदी आता दोन मिनिटं शिजून द्यायची आणि गॅस बंद करायचा. आपली खीर शिजली आहे, आपण गॅस बंद करू आणि वरतून थोडंसं तूप टाकूया. गॅस बंद केल्यानंतर तूप टाकायचं आणि थोडा वेळ मिक्स करायची. खिरीला चव छान येते.